होतं लक्षाशी माझं चांगलं होतं, पण मी मला लक्षाची गंमत सांगते. म्हणजे ना माणसं कशी असतात, हे तो माणूस म्हणून चांगला होता वगैरे सगळं. परंतु जेव्हा मी दादांचं पुस्तक लिहिलं, दादा कोंडकेंचं एकटा जीव, तर ते ना ब- म्हणजे खूप चांगलं चाललं, अजूनही त्याच्या आता एवढ्या एडिशन्स आल्या वगैरे.
हं, हं. हो, आवृत्त्या येतायत. हं.
तर तो जेव्हा जेव्हा मी ज्या टी व्ही चॅनलमध्ये होते मराठी, तर त्याला एक सिरियल करायची होती प्रोड्युसर म्हणून, तर तो बऱ्याचदा माझ्याकडे भेटायला यायचा. पण मी ना कोणाला, तुम्हाला सांगू का, मी कोणाला कधी विचारत नाही आजपर्यंत की तुम्ही माझं पुस्तक वाचलंयस का वगैरे.
हं.
वाचलं असेल तर तुम्ही मला सांगाल.
बरोबर.
मी मग तुम्ही सांगितल्यानंतर मी हेही विचारत नाही आवडलं का.
हं.
आवडलं तर सांगाल, नाही आवडलं असेल तर माणूस गप्प बसतो. तो आपल्याला कळायला पाहिजे, सुज्ञ तेवढं माणूस असायला पाहिजे आपण.
बरोबर.
तर मी कधी कोणाला विचारायला गेले नाही त्यावेळेला की बाबा, मग कारण माझं ते पहिलंच पुस्तक होतं. नंतर माझं जे अमरोहींचं आलं पुस्तक ते आणि दोन एक वर्षांनी आलं होतं. सो तो बऱ्याचदा यायचा माझ्याकडे ना, तर प्रत्येक वेळेला आला, मी कोण विचारायचे पण नाही त्याला, पण तो निघाला ना की मला म्हणायचा की अरे तुझं ते पुस्तक मला वाचायचं आहे हां का, एकटा जीव. तर म्हणजे हा, मी आपलं असं हे करून हे करून जाईल.
हं, हं.
नंतर माझ्याकडे त्या आमच्याकडे सिरियलमध्ये, आपल्याकडे ना मराठीमध्ये जे सिरियलमध्ये काम करतात तेच पिक्चरमध्ये काम करतात, तेच नाटकात काम करतात.
हं.
सो बऱ्याच आमच्या सिरियलमध्ये जे लोक कलाकार काम करायचे ते कुठल्या ना कुठल्या तरी अ, कामासाठी आमच्याकडे यायचे.
हं, हं, हं.
कधी प्रोड्युसरनी पैसे दिले नाही आहेत म्हणून हे करायला, कधी प्रोड्युसर्स काही होते ना ती की ते आमचं नाव सांगायचे की चॅनलकडनं पैसे आलेले नाही आहेत आणि मग व- कलाकारांना द्यायचे नाही वगैरे, हा सगळा प्रकार चालतो ना.
हं, हं. हं, हं, हं. <chuckles> द्यायचं नाही. हो, हो.
तर ते त्याच्यासाठी यायचे ना, तर मला कितीतरी कलाकार सांगायचे की अरे लक्ष्या तुझं पुस्तक घेऊन बसतो सेटवरती आणि त्याची पारायणे करत असतो आणि त्यातले सगळे ना जोक्स आम्हाला सांगत असतो.
हं, हं, हं.
मग मला असं वाटलं बरं हे एखाद्या कलाकाराने सांगितलं ना चला बाबा भलावण करण्यासाठी काहीतरी मला सांगत असेल किंवा कामासाठी सांगत असेल. पण असे दहा पंधरा लोकांनी सांगितल्यानंतर मी म्हटलं की अरे ह्याला एवढं लपवण्याची काय गरज आहे, हा काही दादा कोंडकेंपेक्षा मोठा आर्टिस्ट नव्हता.
निश्चित, हो.
तर तुला हे कमीपणा वाटावं की मी हे पुस्तक वाचलेलं आहे. बरं माझं पुस्तक पण असं नाही आहे ना की ते वाचल्यानंतर तुम्ही सांगू शकत नाही की बाबा मी हे पुस्तक वाचलंय म्हणून.
हं, हं, हं.
तर या त्याची लाज कशासाठी? म्हणजे मला नंतर कळल्यानंतर मला अ, तुम्हाला सांगू गंमत वाटली, मला त्याचा राग पण नाही आला, मला गंमत वाटली की हे करण्याची काही गरज नाही ना.
बरोबर. हं.
पण असं असतात काही लोक, काय म्हणणार आपण. तर एरवी क- खूप लक्ष चांगला, म्हणजे मी त्याला टूरटूरपासून ओळखते.
ओह! हं, हं, हं.
म्हणजे मी जे आता लक्ष हाक मारते ना, मी त्याला एरवी सुद्धा लक्ष हाक मारायचे.
हं, हं, हं.
आणि खूप म्हणजे माणूस म्हणूनही चांगला, बरं स्पॉन्टेनियस होता, हजरजबाबीपणा जो ते तिथे सेटवर याच्यावरती करायचा पिक्चरमध्ये, तसं एरवी बोलण्या मिळण्यामध्ये सुद्धा चांगला होता.
हं.
पण हे असं काय विचित्र वागलं मला कळलं नाही या बाबतीमध्ये.
<laughs> तुम्ही आता एकटा जीवचा अ, उल्लेख केलात. मला असे काही गोष्टी ज्या आत्तापर्यंत पुस्तक लिहिताना किंवा पुस्तकामध्ये नाही आहेत दादा कोंडकेंविषयीच्या, त्या तुम्हाला शेअर कराव्याशा वाटतील आणि त्यांचा शेवटचा दिवस.
त्यांचं मी तुम्हाला सांगू, एक तर दादांची माझी अ, ओळख झाली ना ती एटी सिक्समध्ये. तेव्हा मी अ, कॉलेजमध्ये होते.
हो.
मी म्हटलं ना की मी त्याचं कॉलेज करून करून लिहित होते. तर त्यावेळेला असं एका मॅगझिनसाठी का कुठेतरी मी अ, मला असाइनमेंट मिळाली होती आणि मी त्यांना भेटले होते त्यावेळेला. ते एकदम दादांचं पहिल्याच ह्याच्यामध्ये ना असा दिलखुलासपणा आणि बोलणं, आणि ते सो अत्यंत डाऊन टू अर्थ होते.
हं.
म्हणजे एवढा मोठं कवी म्हणजे आपण त्यांच्या आजच्या भाषेत बोलायचं तर स्टार होते ते, सुपरस्टार असं मी म्हणेन, सुपरस्टार होते.
हं. हं. सुपरस्टार.
पण अजिबात हे नाही गर्व. मग नंतर मी कधीतरी एखाद वेळेला आणखीन एक दोन वेळा इंटरव्ह्यू केला, तर माझी ना अशी पटकन कोणाशी मैत्री किंवा असं होत नाही.
हं, हं.
तर आणि तेव्हा तर मी आणि शाय होते, त्याच्यामुळे तर नाही. तर मग मला ना त्यांनी एकदा दोनदा जरा इंटरव्ह्यू झाल्यानंतर मला एकदा म्हणाले निघताना मी तुम्हाला मी एक रुपया दे देऊ का? तर मी म्हटलं कशासाठी दादा? नाही नाही कधी फोन बिन करा, <laughs> कधी फोन बिन करा, मला दुसरे पत्रकार फोन करत असतात, तुम्ही काय मला कधीच फोन बिन करत नाही. बरं ही ना मी तुम्हाला सांगू, हे प्रत्येक माणसाकडनं आपण काहीतरी शिकावं असं मला वाटतं.
हं, हं, हं.
आणि जसं मी मगाशी सांगितलं की शशी कपूर यांच्याकडनं मी पंक्च्युअलिटी शिकले, तसं मी दादांकडनं हे शिकले, दादा आणि सुलोचनाबाई, की प्रत्येकाला आहो जाऊ करायचं.
पंक्च्युअलिटी शिकवा. हो.
आपल्याकडे ना खूप घाण सवय आहे प्रत्येकाला ना, म्हणजे अरे तुरे करायची सवय.
हं.
मी कितीतरी ना तरुण पत्रकार बघते, या पॉडकास्ट करतात किंवा कुठल्या चॅनलमध्ये आहे ना, तर माधुरीला वगैरे सुद्धा तू वगैरे करत असतात.
हं, हं. हं. हं, हं, हं.
तर कसं ना, मी आता मी म्हण माधुरीला किंवा जुहीला अरे तुरे करायची, पण ते आमच्या जनरेशनचे आहेत, आमच्या वयाचे आहेत, समेत ते चालायचं.
वयाच्या. हं. बरोबर.
पण एरवीच्या प्रत्यक्ष आयुष्यामध्ये आहे ना, ते तुम्ही आहे किंवा उद्या समजा माझ्या एखाद्या फंक्शनला माधुरी आली तर तिथे मला तिला अहो माधुरी दीक्षितच म्हणायला पाहिजे ना.
बरोबर. हं. हं. बरोबर.
तिथे तुम्ही अरे माधुरी आणि मग तो असा जवळीकपणा जे दाखवतात लोक की अरे आहे असं नाही ना, हे तुम्ही पब्लिक प्लॅटफॉर्मवरती बसलात
हं. बरोबर. हं.
तसं. तर ती दादा, मी तुम्हाला सांगू, दादा मला आहो जाऊ करायचे आणि हे तर ते त्यांच्याकडनं मी शिकले की आहो जाऊ. आणि मला त्यावेळेला ना असं एक माझ्या मनामध्ये असा गैरसमज होता की म्हणजे अजूनही मी बघते, तुम्हाला तुम्हाला पण तो अनुभव आला असेल की बरेचसे कलाकार आहेत ना, ते रोजचं वर्तमानपत्र सुद्धा वाचत नाहीत आणि त्यांना काही माहिती नसतं त्यांच्या त्या पिक्चरच्या ह्याच्यामध्ये. म्हणजे आपल्याकडे तर फार मराठीमध्ये आहे आणि हिंदीमध्ये आधी होतं, ते नंतर आता कमी झालं नाईन्टीज एटीज नंतर वगैरे, की पत्ते खेळायला बसतात सेटवरती साईडला.
हं. हं. हं.
म्हणजे प-, शूट करायचं, पत्र, प-, पत्ते खेळायला बसायचं, नाही तर ते गॉसिप करायचं, हा सगळं असतं.
हं.
तर ते वर्तमानपत्र वगैरे वाचत होते. तर मला असं एक दादांच्या बाबतीमध्ये होतं की दादांना असं हे काही माहिती नसेल.
हं.
आणि आपण मग आपण काय होतं ना, शिक्षणाने तोलतो सगळ्यांना, की, अ, शिक्षण आहे म्हणजे मग ह्याला सगळं माहिती असेल वगैरे असं काही ना.
बरोबर. हं.
तर तो तसं माझ्या त्या काळामध्ये पण अगं मी एक तर अठरा वर्षाची असताना ह्या फील्डमध्ये आले आणि तर त्याच्यामुळे एवढी अक्कल पण नव्हती खरं म्हणजे असा विचार काही करायची.
हं, हं, हं. हं.
तर मला असं वाटायचं की अरे दादांना काही माहिती नसेल, म्हणजे काय घडतंय समाजामध्ये किंवा राजकारणामध्ये, पण दादांना सगळं माहिती असायचं आणि इतकं त्यांचं वाचन होतं.
हो. हं. हं.
आणि मी तुम्हाला सांगू, दा-, हे फार कमी लोकांना माहिती आहे, दादा अध्यात्मावरती फार सुंदर बोलायचे.
ओह!
लाईफ फिलॉसॉफीबद्दल आणि अध्यात्माबद्दल इतके सुंदर बोलायचे ना की, अ, तुम-, वा-, ऐकणाऱ्याला वाटावं की हाच माणूस आहे का जो डबल मिनिंगचे पिक्चर बनवतो.
हं.
खूपच आहे. आणि अत्यंत म्हणजे जे मी तुम्हाला सांगू की, अ, त्यांचे पिक्चर डबल मिनिंगचे असायचे, तर त्यांचं वा-, काय डायलॉग्स असायचे. प्रत्यक्ष आयुष्यामध्ये मी आता माझे एटी सिक्सपासून ते, अ, नाईन्टी एट, नाईन्टी एटला दादा गेले, इतके वर्षांचा त्यांचा माझा परिचय होता ना, कधीही ते, अ, बाबा चला की एखाद्या समोरचा व्यक्ती एखादी हसत असेल आपल्या जोक्सवरती किंवा बोलण्यावरती किंवा, अ, थोडंसं फ्रीनेसनी वागत असेल, तर, अ, पुरुष बरेचसे फायदा घेतात या गोष्टीचा आणि काहीतरी असं बोलतात, अ, द्विय याच्यामध्ये वगैरे.
हं, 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 हं. बरोबर. हं.
तर ते मला कधी दादांमध्ये सापडलं नाही, कधीच नाही. म्हणजे एक दोनदा त्यांचे एक मित्र होते, अ, अगदी त्या भोईवाड्यापासूनचे, तर ते आले होते आणि त्यांनी काहीतरी असा, अ, काहीतरी डबल मिनिंगमधला जोक केला होता, दादाने ए, ए असं, असं केलं होतं.
ओह!
हा हे फार होतं. आणि मग त्यांचा किस्सा सांगायचा असेल ना, तर मी बघा अकरा महिने त्यांच्याकडे मी रोज जात होते पुस्तकासाठी आणि रोज त्यांचं बोलणं सगळं रेकॉर्ड करते.
ओह!
माझ्याकडे दादांच्या ऐंशी कॅसेट्स आहेत रेकॉर्डेड. तर एक मी तुम्हाला किस्साच तुम्हाला हवा असेल, जो काही सगळ्यांना म्हणजे पुस्तकामध्ये काही नाही आहे, की मी त्यांचा, अ, एक दिवशी मी गेले त्यांच्याकडे, माझं टायमिंग असायचं तेव्हा मी चॅनलमध्ये होते, तर मरोलला माझं ऑफिस असायचं. तर मी सकाळी माझी शूटिंगची शिफ्ट किंवा एडिटिंगची शिफ्ट आहे ना, ती सकाळी आठची घ्यायची आणि मग अडीच तीन वाजता तिकडनं मोकळे झाले की तिकडनं दादरला, अ, बालमोहनच्या गल्लीमध्ये दादा राहत नाही, तिकडे यायचे चार वाजता.
हं, हं. हां. हं.
तर मी इतकी पंक्च्युअल ना, तर जसं, अ, मी बेल वाजवली ना की नंतर दादांना पण असं झालं होतं की ही बरोबर बाई चार वाजता येते मुलगी.
हं.
तर दादांचा आतनं बेल वाजली ना की दादांचा आतून आवाज यायचा, ए चार वाजले, चार वाजले, बाई आली, बाई आली.
<laughs>
आणि अ, मग मी ना नऊ साडेनऊ पर्यंत दहा पर्यंत त्यांच्याकडे थांबायचे. कधी दहा पर्यंत, का बोलण्यामध्ये एकदा लिंक लागली तर तोडायला नको ना, म्हणून मी हे करायचे, रेकॉर्ड आम्ही करत बसायचो.
हं. हं.
तर अ, एक दिवशी मी निघाले तर मी त्यांना म्हटलं की दादा मी उद्या येणार नाही आहे का? अ, का बरं, काय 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 काच कारण काय? तर मी म्हटलं नाही नाही, आमच्याकडे ना सत्यनारायणची पूजा आहे.
हं.
तर अ, अच्छा हां बरं, ते वाट बघत होते की मी म्हणेन की तुम्ही या वगैरे.
हं.
तर मी म्हटलं की पण ना मी सेलिब्रिटीजना बोलवत नाही आमच्या फंक्शन्समध्ये घरच्या, कारण क- काय होतं, मी बऱ्याचदा दुसरीकडे बघितलेलं आहे की जेव्हा सेलिब्रिटीजना बोलवतात ना तेव्हा ते ज्यांचं फंक्शन असतं ना ते त्याच लोकांच्या पाठी असतात आणि बिचारे बाकीचे आलेले असतात ना, कोणी नातेवाईक का अ, ओळखीचे पाळखीचे, ते बिचारे तिकडेच राहतात.
हां. हं. राहतात. हां.